नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण एक मस्त आणि वेगळ्या पद्धतीने केली भन्नाट अशी रेसिपी बघतोय. बऱ्याच जणांना मुलं भाजी चपाती खात नाहीत, त्यावेळी पण तुम्ही ही नक्कीच रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी दोन वाट्या किंवा दोन कप इतकी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ना आपण तुम्ही हे प्रमाण एखाद्या वाटीनं किंवा कोणत्याही मेजरिंग कपानं पण घेऊ शकता. ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता पीठ आणि मीठ हे दोन्हीही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याची एक सॉफ्ट अशी कणिक मळून घेणार आहोत. जशी आपण रोजच्या चपातीसाठी कणिक मळतो ना, अगदी तशीच आपण कणिक मळून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर कणिक मळताना ना बरेच जण कणिक घट्ट मळतात, तर घट्ट कणिक आपल्याला अजिबात मळायची नाही आहे. थोडीशी सॉफ्ट अशी आपण ही कणिक जी आहे ती मळून घेतोय. आणि आपण कणिक जेवढी चांगली मळू ना तेवढी ही रेसिपी ना खायला खूप जास्त मस्त आणि टेस्टी बनते. आता बघा कणिक मी चांगली अशी मळून घेतलेली आहे. छान अशी मस्त मऊसूत अशी आपली कणिक मळून तयार झाली. आता वरून आपण एक छोटा चमचा तेल घालूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनिटं ही कणिक चांगली अशी मळून घेणार आहोत. कणिक मळण्याची जी काही प्रोसेस आहे ना ती आपल्याला आधी करायची. साधारणपणे अर्धा ते एक तास आपण ही कणिक आधी मळून घेऊ शकतो. आता कणिक पण बघा चांगली मळली गेलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपण रेस्ट करायला ठेवूयात.
तर आज आपण ना बॅचलर लोकांसाठी मस्त असा एक ऑप्शन घेऊन आलो आहे, तो म्हणजे ना आपण अगारोचं मल्टीयूज केटल. ह्यासोबत आपल्याला हे मस्त काही स्टीमर पण भेटतं. स्टीमरमध्ये आपण मोदक असो किंवा बाकीचे पदार्थ वापरू शकतो. एक केकचं भांडं भेटले. त्यानंतर हे एक बॉयलर, ह्याच्यामध्ये अंडी ठेवून आपण अंडी जे आहेत ते तरी आपण वाफवून घेऊ शकतो. आणि हे अशा पद्धतीचं एक स्टँड भेटलेलं आहे. आणि हे जे अगारोचं मल्टीयूज केटल आहे तर एक पॉईंट हे टू लिटरचं आहे आणि त्यासोबत ह्याला बटन आहे. ह्याचा जो स्पीड आहे तो एक किंवा दोनवरती आपण ठेवू शकतो. आणि खाली जे हे जे स्टँड आहे ते दिले आणि त्यासोबत हे थ्री पिन पण दिले. आता ना आज आपण मस्तपैकी अशी मॅगी करणार आहोत आणि त्यासोबत आपण काही भाज्या पण वाफवून घेतोय. तर बटाटे स्वच्छ धुवून मी असे दोन एकामध्ये दोन तुकडे करून घेतले. अगारोच्या मल्टीयूज केटलमध्ये आता मी थोडं पाणी घातलं, मॅगी मसाला घातला आणि ह्यासोबत आता आपण मॅगी घालणार आहोत. तर ह्या केटलला ना हे इलेक्ट्रिक असल्यामुळे ना बॅचलर लोकांसाठी खूप चांगला असा पर्याय आहे. अगदी कमी वेळामध्ये हे होतं आणि ह्याची जी बॉडी आहे ना ती खूप चांगली स्टीलची बॉडी आतून बनवलेली आहे. आता मॅगी छान मिक्स करून घेतली आणि एका स्टीमर ठेवला आणि त्यामध्ये आता आपण हे चिरून घेतलेले बटाटे ठेवले. झाकण ठेवून साधारणपणे पंधरा मिनटं वाट बघितली.
आणि याचा जो स्पीड आहे तो तुम्ही एकवरती ठेवला होता. हे वापरायला खूप सोपं आहे. एका बाजूला वरती बटाटे देखील वाफून होतात आणि त्याबरोबरच एका बाजूला ही मॅगी पण तयार होते. त्यामुळे अगदी एका वेळी आपण ह्या दोनपैकी मस्त रेसिपी बनवू शकतो. मस्त अशी आपली ही गरमागरम मॅगी तयार झाली. आता मॅगी केल्यानंतर हे स्वच्छ कसं करायचं, तर हे पूर्ण भांडं जे आहे ते गार होऊ द्यायचं, कारण ह्याच्या खाली जी मोटर असते ह्याला जर पाणी लागलं तर ती खराब होते किंवा करंट लागण्याची शक्यता असते. आणि जेव्हा हे भांडं पूर्ण गरम होतो त्यानंतर आपण ह्याचा बघा अशा पद्धतीनं पाणी घालतोय आणि हे छानपैकी स्वच्छ असं करून घेतोय. हे डायरेक्ट आपण नळाच्या खाली ठेवून अजिबात धुवायचं नाही आहे, कारण जर ह्याच्या मोटरला पाणी लागले तर ते पाणी आतमध्ये जाऊन आपल्याला करंट लागण्याची शक्यता असते. एका कोरड्या कापडानं हे स्वच्छ पुसून घेतलं, कोणत्याही प्रकारचं तेलकट डाग नाही आहेत. मस्त असं आपण हे जे अगारोची मल्टीयूज केटल आहे ती अगदी छान अशी कोरडी करून घेतली. वापरायला सोपी, झटकीपट अशा रेसिपी बनवली इतकी मस्त आहे. तुम्हाला जर हे मल्टीयूज केटल ऑर्डर करायचं असेल तर ह्याची लिंक खाली दिली, त्यावरती तुम्ही क्लिक करून नक्की तुम्ही हे केटल ऑर्डर करू शकता.
तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते. त्याच्यावरची जी काही साल आहे ती साल काढून घेणार आहोत. इथं मी बटाटे मध्यम आकाराचे घेतले होते त्यामुळे मी चार घेतले. तुम्ही जर मोठे घेणार असाल तर तुम्ही दोन पण घेऊ शकता. आता हे जे बटाटे आहेत ते आपण अशा पद्धतीनं छोट्या किसणीनं हे बटाटे खिसून घेणार आहोत. बरेच जण बटाटे मॅश करतात, पण मॅश करताना थोडा मोठा तुकडा राहिला तर ते आपली रेसिपी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे बटाटे खिसून घेते. संपूर्ण बटाटे ते माझे खिसून झालेत. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर थोडी मी जास्त वापरले. ताज्या कोथिंबीरचा फ्लेवर किंवा सुगंध खूप मस्त येतो. त्यानंतर एक चमचा आपण यामध्ये गरम मसाला घातला, अर्धा छोटा चमचा आपण यामध्ये धनेपूड घातली, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं मी. आता हे रंगासाठी लाल तिखट वापरलं होतं मी. त्यानंतर एक चमचा आपण ओवा घेतला आणि ओवा ना थोडासा हातावरती असा घसकटून घालायचा. ओव्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो खूप मस्त आपल्या रेसिपीमध्ये येतो. त्यानंतर इथं बघा मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी चार ते पाच मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं आणि ते वाटून घेतलं, ते घातलं. तुम्ही तर ठेचून पण घेऊ शकता. आता तुम्हाला कसं तिखट हवं आहे ह्यावर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण अजूनही मीठ वापरलं नाही आहे, तर मीठ आपण सगळ्यात शेवटी वापरतो, कारण बऱ्याचदा मिठानं पाणी सुटण्याची किंवा बटाटा ओला होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी वापरायचं. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले असं मिक्स करून घेतले. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर पण घातली. आमचूर पावडर नसेल थोडासा लिंबाचा रस पण तुम्ही वापरू शकता. आता हे दोन्ही पण बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. हे जे सारण आहे हे खूप जास्त मस्त टेस्टी होतं आणि त्यामुळे रेसिपीला अगदी खमंग अशी चव पण येते. आता हे सगळं चांगलं असं मिक्स झालं की थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याचे पण छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. असे गोळे करून ठेवल्यामुळे ही प्रोसेस ना खूप जास्त सोपी आणि अगदी इझी पडते, त्यामुळे ना पटकन असं रेसिपी तयार होते. तुम्हाला जेवढं सारण भरायचं तुम्ही तेवढ्या आकाराचे गोळे देखील बनवू शकता.
साधारणपणे एवढ्या चार बटाट्यामध्ये ना सहा ते सात असे मध्यम आकाराचे गोळे तयार होतात. तोपर्यंत बघा कणिकेला पण अर्धा तास होऊन गेला होता आणि कणिक पण चांगली अशी रेस्ट झालेली आहे. पुन्हा एक ते दोन मिनिटं ही कणिक चांगली अशी मळून घ्यायची. मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवढी जास्त कणिक मळाल ना तेवढी जास्त ही रेसिपी खूप जास्त टेस्टी बनते. आज आपण ना मस्त असे भरपूर सारणाचे आलू पराठे बनवतोय. बरेच जण आलू पराठे करताना त्यांचं एक शंका असते की त्यांचं जे सारण असतं किंवा बटाटा थोडासा ओलसर होतो, त्यामुळे ते सारण बाहेर येतं आणि अजिबात आलू पराठे परफेक्ट बनत नाही. तर त्यासाठी तुम्हाला मी ही टिप सांगितली, तुम्ही मीठ सगळ्यात शेवटी घाला. आता ह्यातला कणकेचा बघा एक गोळा काढून घेतला आणि पिठामध्ये बुडून तो अशा पण त्याची पारी करून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण पुरण बनवण्यासाठी त्याची पारी करतो ना अगदी त्याच पद्धतीने त्याची मी पारी करून घेतली. आता बघा अगदी कडेनं पातळ आणि मध्यभागी थोडंसं मी जाडसर ठेवून घेतलं. थोडंसं हाताला पीठ लावल्यामुळे ना ही पारी करायला एकदम सोपी पडते. पारी बघा एकदम छान अशी मस्त झाली. आता त्यामध्ये सारणाचा एक गोळा घातला, वरून थोडंसं पीठ घातलं आणि अशा पद्धतीने ना आपण सारणाला आतमध्ये प्रेस करत ना वरून हे छानपैकी कणिक बघा मस्तपैकी प्रेस करून घेतली. आता कणिक जर थोडीशी एक्स्ट्रा असेल ना तर ती आपण काढून घ्यायची किंवा जर अगदी परफेक्ट असेल तर न काढता देखील तुम्ही याचा गोळा बनवू शकता. आता मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. ही प्रोसेस ना अगदी सोपी आहे. जर तुम्हाला अशी पारी करून हे सारण भरता येत नसेल, तुम्ही ना थोडंसं लाटून घेऊन देखील याच्यावरती सारण घालून देखील मस्तपैकी ते बंद करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. फक्त कणिक जी आहे ती थोडी मऊ असावी आणि सारण पण अगदी परफेक्ट असावं. जर समजा तुमचं सारण थोडंसं ओलसर झालं असेल, तुम्ही ते सारणाचा जो काही डब्बा असेल तो तुम्ही थोडासा फ्रीजमध्ये ठेवून एक पाच ते दहा मिनिटं वाट पाहू शकता, जेणेकरून त्यातलं जे काही पाणी ते थोडंसं कमी होईल आणि त्याचा ओलसरपणा देखील कमी होईल. आता अशा पद्धतीने देखील पाऱ्या किंवा सगळे गोळे मी पहिल्यांदा बनवून ठेवते आणि एकसारखे हे पराठे लाटून घेते. त्यामुळे ना अजिबात हात वगैरे घाण होत नाही आणि रेसिपी पण अगदी पटापट बनते. माझ्या घरी सगळ्यांना ना आलू पराठे खूप आवडतात आणि भरपूर सारण भरून केलेले आलू पराठे सगळ्यांना अप्रतिम आवडले असल्यामुळे ना ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला पण जर आलू पराठे आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. तर सगळे गोळे बघा मी अगदी अशाच पद्धतीनं करून घेतलेत आणि गोळे पॅक करताना पण ना अगदी छान असे पॅक करून घ्यायचं, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आता हा जो गोळा तो लाटून घेऊयात. पुन्हा थोडासा पिठाच्यामध्ये हा घोळून घेतला आणि हातानं हा चांगला प्रेस करून घेतला. अशा पद्धतीनं प्रेस केल्यामुळे सारण सगळीकडे एकसमान पसरतं आणि त्याबरोबर पटकन लाटणं न फिरवल्यामुळे ना हे अजिबात फुटतही नाही. साधारणपणे बघा थोड्या आकारामध्ये मी हे असं पसरवून घेतलं. आता छानपैकी पसरवून आता ना आपण अलगद हाताने आपण लाटण्यानं हा पराठा चांगला लाटून घेणार आहोत. पराठा लाटताना अजिबात ना आपल्याला थोडंसं जोरदार असं लाटायचं नाही आहे, थोडंसं हलक्या हातानं हा पराठा लाटून घ्यायचा. समजा काही ठिकाणी ना बऱ्याच वेळा सारण थोडंसं वर येतं पण अजिबात ते पराठे फाटत नाहीत. सारण वर आल्यामुळे ना आपण सारण भरपूर भरलं त्यामुळे बऱ्याचदा सारण वर येतं पण अजिबात ते पराठे फुटत किंवा चिकटत नाहीत. तुम्ही अलगद हातानं थोडंसं पीठ लावून देखील हे पराठे लाटून घेऊ शकता. मी अगदी डिटेलमध्ये ही प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करते. कुठेही हा व्हिडिओ मी अजिबात स्किप केलेला नाही आहे. तुम्हाला अगदी हा व्हिडिओ ना तो पूर्ण डिटेलमध्ये सांगितला आहे. जरी तुम्हाला काही शंका असेल ते पण मला तुम्ही विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक प्रश्न उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता पराठा बघा लाटून तयार आहे. आता आपण हा भाजून घेऊया.
त्यासाठी इथं गॅसवरती बघा एक मी तवा ठेवला, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूप कशाचाही वापर करू शकता. आता आपण ह्यावरती अशा पद्धतीने पराठा टाकून घेणार आहोत. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आणि वरून थोडंसं तेल लावून घेऊयात आपण. पराठे भाजताना किंवा शेकताना नेहमी लक्षात ठेवा, पराठे सुरुवातीला ना मध्यम गॅसच्या आचेवरती शेकून घ्यायचे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी गॅस मोठा करायचा आणि मग दोन मिनिटं पराठे भाजून घ्यायचे. असं केल्यामुळं काय होतं तर पराठे आतून मस्त शेकतात आणि सगळ्यात शेवटी आपण गॅस मोठा ठेवल्यामुळं वरची जी लेअर आहे ती अगदी मस्त अशी कुरकुरीत बनते आणि त्यामुळे हे पराठे खाताना खूप जास्त मजा येते आणि अगदी मस्त हे पराठे लागतात. तुम्हाला माझी आजची ही आलू पराठ्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मस्तपैकी हा पराठा तयार झाला आहे. आपण अगदी अशाच पद्धतीने बाकी सगळे देखील पराठे लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर भाजून घेणार आहोत. बऱ्याच जणांना मुलांना टिफिनला काय द्यायचं सुचत नाही, अशावेळी देखील आपण असे मस्तपैकी आलू पराठे करू शकतो किंवा नाश्त्यामध्ये नेहमीचा उपमा पोह्याला काहीतरी पर्याय वेगळा हवा असेल त्यावेळी पण असे नक्कीच आलू पराठे करू शकतो. मला स्वतःला प्रचंड आवडतात. जर मी एका ठिकाणी किंवा एका दिवसात प्रवास करत असेल तर नक्की आलू पराठे प्रेफर करते, कारण त्याला कोणतीही भाजी लागत नाही. अगदी मस्त आपण कोणत्याही वेळी असे मस्तपैकी हे पराठे खाऊ शकतो. हे गार झाल्यावर पण तितकेच अप्रतिम आणि मस्त लागतात. तर आपले गरमागरम असे आलू पराठे तयार झालेत. भरपूर सारण भरल्यामुळे ना मस्त लागतात. तुम्ही पण जरूर एकदा माझ्या पद्धतीनं आलू पराठे करून बघा आणि तुमच्याकडे जर काही वेगळी रेसिपी असेल तर ती देखील मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. मी त्या देखील पद्धतीने नक्कीच हे आलू पराठे करण्याचा प्रयत्न करेन आणि तो देखील व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. पराठ्यांना वरतून मी थोडं बटर लावतो, त्यामुळे ना हे पराठे खूप मस्त लागतात. तुम्ही आतमध्ये पण बघू शकता अगदी मस्तपैकी सारण कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची ही आलू पराठ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि नक्की हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटत असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.